जणांनी प्रश्न विचारले की ताई, स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करायचा असेल किंवा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं असेल तर नक्की काय करायचं, नक्की कोण वाचू शकतं, कोण नक्की कोण कोण याचे पारायण करू शकतात. तर तुम्हाला सांगते, ज्या व्यक्तीला व्यवस्थित वाचन येतं, म्हणजे आता समजा लहान मुलगा आहे, अकरा दहा वर्षाच्या पुढची मुलं ज्यांना व्यवस्थित मराठी वाचता येतं, त्या त्या वयापासून तर अगदी वयस्कर माणसापर्यंत, वयस्कर व्यक्तीपर्यंत ह्या ग्रंथाचं पठण कोणीही करू शकतं, कोणीही याचं पारायण करू शकतं. पारायण करण्यासाठी असं खालीच बसावं का, इथेच बसावं का, तर असं काही नाही. तुम्ही गादीवर म्हणजे बसून फक्त पारायण करायचं नाहीये, पण एवढंच आहे की तुम्ही खुर्चीवर बसून करू शकता, तुम्ही खाली आसन घालून करू शकता, तुम्ही एखाद्या अशा जिथे गादी नाहीये त्या ठिकाणी बसून करू शकता, पण हे पारायण कोणीही करू शकतो. त्यामुळे तुम्हाला जर का ह्या दहा दहा एप्रिल दोन हजार चोवीस आपल्या स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं असेल तर नक्कीच करू शकता. त्या दिवशी पारायण केलं तरीही चालेल किंवा त्याच्या आधी तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस, नऊ दिवस, अकरा दिवस, एकवीस दिवस, तुमच्या मनाप्रमाणे जेवढे दिवस तुमची करायची इच्छा असेल तेवढे दिवस तुम्ही नक्कीच करू शकता. श्री स्वामी समर्थ.